नमस्कार. आज सगळ्यात गंभीर समस्या म्हणजे तरुण तरुणींच्या लग्नाची समस्या. सध्या दोन तरुणींचा व्हिडिओ viral होत असून ही समस्या का उभी राहिली ती पुढे बघाच. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर आपला RG Marathi news channel जरूर सबस्क्राईब करून घ्या. आज महाराष्ट्रातील प्रत्येक तरुण तरुणींच्या पुढे एकच समस्या आहे, ती म्हणजे त्यांच्या लग्नाची. मुलींच्या वाढत्या अपेक्षा हेच या समस्येचं मूळ कारण असून याचा काय तोटा आहे ते या viral व्हिडिओमधून तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल.
काय मग कधी करतेस लग्न?
अगं नाव तर रजिस्टर केलंय ग क्षिप्रा, पण कोणी आवडतच नाहीये.
I know. आणि म्हणजे मला अशी 8-10 मुलं बघून नाही करायचं यार, म्हणजे I need to see some more options.
Of course. हे बघ, आत्ताशी आपण 25च वर्षाचे आहोत, जुळेल आपलं.
तेच.
मुलं बघता बघता आपण 40शीत आलो.
हो ना यार. अगं पण काय होतंय माहितीये का, पत्रिका जुळतीये पण एक्झॅक्टली.
पण वाईब मॅच नाही होते. पण आपल्यापेक्षा मुलांचा पगार जास्त असावा ही अपेक्षा करणं काय चुकीचं आहे?
असायलाच हवा तो.
हे बघ, अजून 10-15 मुलं बघू, आपलं नक्की जुळेल.
आरामात जुळेल.
जुळलं का ग तुझं?
अगं एक मुलगा आवडला होता मला, पण त्याची उंची जरा कमी आहे ग.
अगं बाई, आता मरणाला टेकली ना तू, उंचीच काय घेऊन बसली?
थांब तुला जरा फोटो दाखवते त्याचा. हे बघ, हे बघ.
दाख. ए, चांगला दिसतोय ग. काय कमवतो किती तो?
अगं आता रिटायर झाला ग.
हा, पण त्याच्याकडं काहीतरी जमीन जुमला असेलच ना.
ते काही मला माहित नाही बाई, ते सगळं तू विचारून घे बरं त्याला.
अगं पण तू म्हणते की त्याची उंची जरा कमी आहे ना, मग मला असं वाटतंय अजून जरा 10 ऑप्शन्स बघते आणि मग ठरवते.
कमी आहे, कमी आहे. हा, अजून सुद्धा आशा आहे बाई मला, जमेल आपलं, जुळेल आपलं, जुळेल.
हो हो, माझं जुळेला जुळेल.